भरगू जाणात तुम्ही कार्यावळीन हो तुमकां येवकार आज जाणून घेऊया अल्बाट्रॉस सुकण्याविषयी हे दर्यातलें सुकणें ते चड करून दक्षिण महासागरांनी दिसता दक्षिण पॅसिफीक भारतीय आणि दक्षिण अटलांटीक दिसता चट्रॉस वीस ते बावीस प्रजाती आसात वेंडरिंग लेसन ब्लॅक ब्राउड ब्लॅक फुटेड ह्यो काही जाती ते दिसभर फक्त हवेत उठ्ठात जमनीचेर जुव्यांचे केन्नाय येतात ते उदकाचेर बसून हवेत न्हिदपाक शकतात कांय आल्बाट वीस ते साठ वर्सां जगतात थोडे सत्तर वर्सां वयर जगल्यात खास करून लेसन आलबाट रॉस विजडम अल्बाट्रॉसच्या दोन पाकांमधले अंतर वा रुनय तीन पॉइंट चार मीटर म्हणजे अकरा फूट इतले लांब असतात संसारात इतले लांब पंख कोणाचे ना वजन जाती प्रमाण दोन ते दहा किला मेर अल्बाट्रॉस माणक्यो नुसते श्रीम लहान सुकणी हसवांची लहान पिला बोटीतल्या उडेलने खाण खातात ते चढ करून बोटी भोवतणी दिसतात वाऱ्याचा वापर करून ते पाखं नसताना कितले किलोमीटर वचपाक शकतात पुराय महासागर पसून ते एका उड्डाणात हुकतात काय अल्बर्ट रॉस आयुष्यभर जमनीर देवानात असे म्हणतात पण हो गैरसमज पण ते काय सप्तकां हवेत सहज रावपाक शकतात ते हवेत न्हिदपाकूय शकतात त्यावेळे त्यांचा अर्धो मेंदू जागो असता ऊर्जा वाटावपाक ते हवेत काखा नसताना उडतात एका अभ्यासा प्रमाण ते एका दिसात एक हजार किलोमीटर उडपाक शकतात वारो बरो असल्यार वेंडरिंग अल्बाट रॉस वरात ते एकशे सत्तावीस किलोमीटर वेगान उडपाक शकता नुस्तेकारांनी उडयल्लो कोयर प्लास्टिक सील वॉलरस हांचे पासून तांकां धोको संसारातले वीस जातींचे अल्बाटरॉस एका न्यूजीलंडातूच मेळात थंचे माओरी भाषेत कराओ म्हणतात त्यांची धवी पखां मी संस्कृतायेचो एक वांटो सतराशे अठ्ठ्याण्णवात सेम्युअल टेलर कॉलरीस हांणी बरयल्ल्या रीम ऑफ एनफिशियंट मरिनर या काव्य संग्रहांत तांकां मारल्या ताचे वायट परिणाम भोगचे पडटात अशें वर्णन केलं मात हा नात न्यूझीलंडात ओटाओ वाठारांत ते पळपली व्यवस्था केल्या दर्यांत खं आसले तरी आलबाट्रॉस आपल्या घोटेराच्या आनी आणि कडेन परता येतात तांचो एकच ये जोडीदार आसता तो मेल्यारूच ते दुसरो सोदतात वा एकलेच राहतात ते पवपक फिशाल तीन मिटर खोल मेरेन ते उदकांत बुडपाक शकतात नुसते तर ते समकेच हुशार अल्बाट्रॉस आपले जिणेत धा लाख किलोमीटर उठ्ठात शास्त्रज्ञांनी अल्बाट्रॉसाक जीपीएस उपकरण लावून दर्यांत जावपी बेकायदेशीर नुसते मारी सोदले तांकां दर्यांतले गुप्तहेर म्हणतात तांकां सैमाचो दूत मानला अल्बाट्रॉस दिसलो काय आपलो प्रवास सुरक्षित जातलो असे खलाशी मानताले ताचेर साबार कविता लोककथाय तर असो अल्बर्ट रॉस बरेतर तर भुरग्यांनो मेळचे फुडले फट तो मेरेन खेळात वाचात अभ्यास करात